नमस्कार. नंदिनीची आईची तब्येत खूपच क्रिटिकल असते. तिचं ऑपरेशन करायचं असं डॉक्टरांनी सांगितलेलं असतं. त्यावेळेला नंदिनीचे वडील खूपच घाबरलेले असतात, त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला नंदिनीचे वडील विक्रमादित्यांना फोन करतात आणि विक्रमादित्यांना बोलतात, विक्रम अरे काय सांगू तुला, शारदाची तब्येत खूपच बिघडली आहे. खरं तर मुलींच्या कानावर कसं घालायचं तेच मला कळत नाही. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, अरे काय बोलतोयस तू धनंजय, अशी कशी बिघडली तब्येत? अरे आपण मोठ्यातला मोठा डॉक्टर हायर करूया, वहिनींना काहीच होणार नाही. त्यावेळेला लगेच धनंजय बोलतात, नाही, डॉक्टरांनी सांगितलेले आहे 72 तास खूपच महत्वाचे आहेत. जर का त्या 72 तासात ऑपरेशन सक्सेसफुल झालं आणि त्यांना शुद्ध आली तर ठीक आहे, नाहीतर काहीही सांगू शकत नाही. पण हे मुलींच्या कानावरती कसं घालायचं तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, धनंजय तू काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना, आपण सगळे मिळून समजावू. तेव्हा लगेच धनंजय बोलतात, खरं सांगायचं तर शारदाला सुद्धा यातलं काहीच माहिती नाही, बिचारी तर तिच्या आयुष्याची झगडत आहे. मला तर काय करावं तेच कळत नाही, समजतच नाही आहे. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करायलाच पाहिजे. जर का सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केला तर बरं होईल. तेव्हा मात्र विक्रमादित्य धनंजयला बोलतात, तू अजिबात काळजी करू नकोस, नंदिनी आणि काव्याशी मी बोलतो. आणि त्यांनी फोन ठेवलेला असतो. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य मोठ्यानी मालिनीला हाक मारतात आणि मालिनीला घडलेला सगळा प्रकार सांगतात. तेव्हा मालिनी बोलते, काय बोलताय तुम्ही, शारदाताई तर व्यवस्थित होत्या, अहो त्यांची तब्येत अशी कशी काय बिघडली? त्यावेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, तुला तर माहितीच होतं ना त्यांचं ऑपरेशन करायचं आहे ते, मग ते ऑपरेशन करायचं आहे म्हटल्यावरती त्यांच्या जीवाला धोका आहे हे आपल्याला माहिती होतं, पण आता मुलींच्या कानावर घातलंच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी मालिनी बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, काव्य आणि नंदिनीच्या, अहो पोरी हादरतील हो, पोरींना खूपच मोठा धक्का बसेल हो. नाही नाही, मी पोरींना असा मोठा धक्का नाही देऊ शकत. मला तर कळतच नाही की काय करावं ते, पण मी शांत बसणार नाही. तुम्ही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल, असं काहीतरी आपण करूया. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, आपल्याला नंदिनी आणि काव्याच्या कानावर घातलंच पाहिजे. धनंजयचा त्यासाठीच फोन आलेला असतो. त्यावेळेला मालिनी काव्य आणि नंदिनीला हाक मारते. काव्य आणि नंदिनी तिथे आलेले असतात. काव्य आणि नंदिनी तिथे आल्यानंतर नंदिनी विक्रमादित्यना बोलते, बाबा काय झालं, तुम्ही आम्हाला हाक मारली? तेव्हा लगेच मालिनी बोलते, नंदिनी, काव्या, आम्ही तुम्हाला आता जे काही सांगणार आहोत ते ऐकल्यानंतर कदाचित तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल.
कदाचित तुम्ही स्वतःला सावरू शकणार नाही, पण प्लीज तुम्ही स्वतःला सावरा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बाबा आई काय झालंय, असं काय घडलंय तुम्ही मला सांगाल का? त्यावेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, नंदिनी तुझ्या आईची तब्येत बरी नाही, तुला तर माहितीच आहे. त्यांची एक सर्जरी करायची हे सुद्धा तुला माहिती आहे, पण डॉक्टरांनी त्यांच्या जीवाला धोका आहे असं सांगितलेलं आहे, म्हणजे काही होऊ शकतं. तेव्हा मात्र नंदिनी हादरते, जणू काही मोत्यांवरती दुःखाचा डोंगरच कोसळलेला असतो. काव्या सुद्धा मोठमोठ्याने रडायला लागते. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, काव्या शांत हो, अगं मला कळतंय एका मुलीला आपल्या आईबद्दल किती ओढ असते, किती प्रेम असतं. अगं मला सुद्धा कळतंय बाळा, पण तू शांत हो, कारण तुमच्या बाबांच्या पाठीशी तुम्हालाच ठामपणे उभं राहायचं आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही काव्या तू कशाला रडतेस, ऑपरेशन सक्सेसफुलच होणार, नेहमीच पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, पॉझिटिव्ह राहिल्याने सगळ्या गोष्टी नीट होतात. काव्या तू जर का स्वतःला असं हतबल समजत असशील तर खरंच काहीच होऊ शकत नाही. काव्या प्लीज स्वतःला स्ट्रॉंग ठेव, सगळं काही नीट होणार, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, नंदिनी माझा सुद्धा पॉझिटिव्हच विश्वास आहे, मला सुद्धा खात्री आहे की शारदाताईंचं ऑपरेशन सक्सेसफुल होणार आणि शारदाताईंना काहीच होणार नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, खरं सांगायचं तर मला आता खूप भीती वाटायला लागले, असं वाटायला लागलंय की सगळ्या गोष्टी निसटत चालल्या, काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, काव्या नंदिनी तुम्ही दोघीही शांत व्हा, आता आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे, कारण तिकडे धनंजय एकटा आहे, कितीही नाही म्हटलं तरी सुद्धा त्याला आधाराची गरज आहे, तो सुद्धा आतून खूप हल्लाय, फक्त दाखवत नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, हो हो मी येते ना. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई मी सुद्धा येते. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, चल. त्यावेळेला मालिनी बोलते, मी सुद्धा येते, आपण चौघही जाऊया. तेवढ्यात मात्र तिथे जीवा आलेला असतो आणि जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी कुठे चाललात? त्यावेळेला नंदिनी घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यावेळेला नंदिनी बोलतो, मग तुम्ही मला का सांगितलं नाही? हे बघा नंदिनी, मी तुझ्याशी लग्न केलंय, तुझ्याशी लग्न केलंय म्हटल्यावरती मी तुझ्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी आहे. नंदिनी तू एकटीच कुठेही जायची गरज नाही, मी तुझ्या प्रत्येक सुखदुःखात तुझ्या सोबत आहे. तेव्हा मात्र जीवाला बघून नंदिनीला खूपच बरं वाटतं आणि जीवाचं बोलणं ऐकून नंदिनीला तर आनंद झालेला असतो, पण काव्याच्या मनाला मात्र लागलेलं असतं. पार्थ सुद्धा तिथे आलेला असतो आणि पार्थ सुद्धा बोलतो, मी सुद्धा येतो, चला आपण जाऊया. आणि सगळेजण हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात.
त्यावेळेला धनंजयला जाऊन काव्या आणि नंदिनी मिठी मारतात. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या शांत हो. आणि धनंजयला म्हणते, बाबा तुम्ही काळजीच करू नका, आईला काही होणार नाही, आई अगदीच बरी होणार. त्यावेळेला धनंजय बोलतो, खरं सांगू का नंदिनी, तू आलीस माझ्या जीवात जीव आला. नंदिनी तू बोललीस ना म्हटल्यावरती सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होणार, मला पूर्णपणे खात्री आहे. काही झालं तरी सुद्धा आईला काहीच होणार नाही, शारदा अगदी व्यवस्थित बरी होणार. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, बाबा आहे ना विश्वास, मग कशाला काळजी करताय, अजिबात काळजी करू नका, आईला काही होणार नाही, आई एकदम छानपैकी बरी होऊन घरी येणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र धनंजयला खूपच आधार वाटतो. त्यावेळेला विक्रमादित्य धनंजयचा हात हातात धरत म्हणतो, धनंजय पोरींचा विश्वास आहे आणि पोरीचा विश्वास तर नक्कीच वहिनी जिंकवणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. खरं सांगायचं तर सगळं काही नीटच होणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा हार मानायची नाही, कायम जिंकतच राहायचं. आणि मी तुला स्वतः सांगतोय, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडणार. तेव्हा लगेच विक्रमादित्य म्हणतात, हो तसंच व्हायला पाहिजे, शारदाला बरं वाटलंच पाहिजे. जर का शारदाला काही झालं ना तर मी जगू शकत नाही. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, कळतंय मला, समजतंय, पण तू काळजी करू नकोस, सगळं नीट होईल, सगळं काही बरं होईल, तुला काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनीच्या आईचा जीव वाचू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.